हॅलो गायज, तर welcome back to my new blog. तर आजचा व्हिडिओ आहे तो दिवाळीच्या पाडव्याचा आहे, पण मला अपलोड करायला थोडासा टाईम गेला, टाईमच भेटला नाही. तर हे बघू शकता, गौरीदीचं आणि भैयाचं सुरू आहे पाडव्याचं, ओवाळायचं वगैरे झालेलं आहे आता. तर भैयानी गौरीदीला काय गिफ्ट दिले ते बघूयात आपण.
गिफ्ट किती टाकले? वा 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 वा, छान छान. 2000 रुपये तर मिळाले आहेत बाबा. आज बायकांचा भरपूर असा होय. आज बायकांची मजा आहे, पण म्हणतात त्या उद्या फिरून मागणार आहेत तीच पैसे. तर दिस is not fair, तसं काय करू नका.
गौरीदीचं आणि भैयाचं ओवाळून झाल्यानंतर आमचे साहेब साहेब पण रेडी होऊन बसले आहेत पाटावरती. तर साहेबांना सकाळपासून गडबड सुरू होती की साहेबांची ओवाळा वगैरे 2-3 वेळा तर बोलले असतील. पण काय झालं, सकाळी आम्हाला टाईमच भेटला नाही, कारण सकाळी पाहुणे वगैरे आले, त्याच्यामुळे टाईम गेला. आणि नंतर थोडंसं म्हटलं की निवांत रेडी होऊनच ओवाळायचं, कारण सकाळची खूप गडबड असते. आणि त्याच्यामध्ये अजून पुरणपोळ्या पण करायच्या होत्या, कारण पाडवा होता, त्याच्यामुळे पुरणपोळी करतात गावाला वगैरे पण. आणि मग म्हटले की चला इव्हिनिंगच्या वेळेसच ओवाळावं, तर 5 वाजता आम्ही ओवाळायला सुरू केलं आहे. आणि हे बघू शकता, आमचं चाललं आहे ओवाळायचं वगैरे. आणि कसं असतं आमच्या गावामध्ये ना, कुस्ती आणि रस्सीखेच हे दोन कार्यक्रम असतात सकाळच्या वेळेस. त्याच्यामुळे ना ही सगळे जेंट्स लोक ना सकाळी लवकर दिवाळीचा फराळ वगैरे करतात आणि जातात गावात बघायला. मग त्यांना यायला 1 ते 2 वाजतात रिटर्न यायला. आणि आम्ही गावाला ना म्हणजे दिवाळी उन्हाळ्यातच एकत्र येतो सर्वजण. छान वाटतं एकत्र यायला वगैरे, सगळ्यांसोबत गाठभेट वगैरे होते. आणि दिवाळीच्या वेळेस तर गावाला मस्त वाटतं, कारण मुलांना वगैरे फटाकडा वगैरे वाजवायला वगैरे भारी वाटतं, एकदम मोठा स्पेस, मोकळी हवा वगैरे असते. तसं गावाला कसं असतं, आपण लवकर सकाळी उठतो, पहिली आंघोळी दुसरी आंघोळी, तर सकाळी उठायला पण बरं वाटतं, छान वाटतं. पण सिटीमध्ये कसं असतं, जागच येत नाही लवकर वगैरे, आणि असं कंटाळा येतो उठायचा वगैरे. पण गावाला खूप छान वाटतं, मस्त वाटतं.
मस्त, एकदम भारी कार्यक्रम झालाय. अरे घे पडून पाया पडायचं असतंय.
घेत नाही ते. लग्नापासून एकदा पण पाया पडून घेतलं सर.
आता हे ना तरी इतकं पैसे ठेवलेले आहे तर सांगितले की ते घे जाय तेवढं घे, नाहीतर सगळंच घे म्हणून सांगितलंय.
असं नाही पैसे जेवढं पाहिजे तेवढं गिफ्ट घे. तेवढं सगळं पैसे.
बोल आता बोल.
ही सुवर्ण संधी आहे.
पाडव्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मस्त असा आम्ही बाहेर फोटो काढले आहेत झाडाजवळ. आंब्याची झाडं वगैरे आहेत आमच्या घरासमोर, तर तिथे काढले आहेत फोटो. तर फोटो वगैरे काढून झाल्यानंतर ही रांगोळी बघू शकता, आम्ही रांगोळी काढलेली आहे घरासमोरच अंगणामध्ये. तर रांगोळी काढल्यानंतर या पोरांचा सल्ला आहे फटाके वाजवायचं, तर बघूयात. चलो चलो चलो. सृष्टी, पार्थ आणि ही कोण आहे? विहान. अरे अरे, काय तुम्ही?
सृष्टी व्यवस्थित लाव.
ही विहानचं काय चाललंय?
पुस्तक कसं असतं व्यवस्थित लाव.
अरे तुम्ही व्यवस्थित लावतच नाही, घाबरून येताय पळून लगे. ते सगळ्यांचं पुस्तकच आहे ते, अवघडच आहे.
त्यानंतर साईडला निघायचं रे.
हा.
थांब, ते नाही पेटलं बाळा.
पेटलंय पेटलंय आता. हा.
आहे का?
पाहिजे पाहिजे खाली पण जायला पाहिजे. नुसतं वरच्यावर फिरवून करते ते. व्यवस्थित लावलं पेटतंय काय? व्यवस्थित लावलं की. व्यवस्थित आहे.
पोरांचं चाललं आहे फटाके वगैरे वाजवायचं, तर आम्ही बसलो आहोत बघत काय करतात. तर यांचं चाललं आहे फुसका घ्यायला, फुसका व्यवस्थित वाजवत नाही ते आणि लागलेत मग कालवा करायला. आणि आम्ही बसलो आहोत बाहेर सर्वजण. संध्याकाळच्या वेळेस हवा गार येते, मस्त वाटते एकदम. तर गायज, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye guys.